आधुनिक लहुजी सेनेच्या वतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने जालना शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन आमदार कैलास गोरंट्याल यांचे अक्षय गोरंट्याल यांची माहिती येत्या एक ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने आधुनिक लहूजी सेनेच्या वतीने जालना शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे यामध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने भव्य मोटरसायकल रॅली जिल्हा सत्री रुग्णालयात फळ वाटप गरजू महिलांना साडी वाटप तसेच गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्याचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती आमदार कैलास गोरंट्याल यांचे पुत्र अक्षय गोरंट्याल यांनी दिली आहे तर हे होते आमच्या एक शॉर्ट अपडेट अधिक बातम्यांसाठी पाहत रहा ग्लोबल न्यूज मराठी आधुनिक आयोजित माननीय श्री साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेजी यांच्या जयंतीनिमित्त आम्ही काही कार्यक्रमांचे आयोजन केले एक तारखेला एक ऑगस्टला कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की एक भव्य मोटरसायकल रॅली आम्ही घेणार त्यानंतर जे शासकीय महिला रुग्णालय तिकडे एक फल वाटपेचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्यानंतर जे गरजुवंत महिला आहे त्यांना एक साडी वाटपेचा कार्यक्रम आणि गरजुवंत विद्यार्थींना शालेय समिती किंवा त्याला शालेय काही गरज असेल तर त्या साहित्याचं वाटप आम्ही ठेवणार आहे हे असे चार मुख्य कार्यक्रम आहे एक तारखेला जे आम्ही घेणार माझ्यासोबत जेवढी इकडे कमि कमिटी उपस्थित आहे यांचा सगळ्यांचा मी पना म परत मनापासून आभार मानतो की खूप चांगला कार्यक्रम आणि माननीय श्री अण्णाभाऊ साठेजी यांचे जे विचार आहे ते पुढे तुम्ही सगळे घेऊन चालत आहे आणि असंच आपण त्यांचे विचारांना पण पुढे भविष्यात घेऊन जाणार अशी मी इकडे गवाई देतो आणि आपल्या शब्दांना मी विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र